प्रभू श्रीरामांचं मंदिर बनवलं आहे लोकांनी.
आता जे कलाकार घेऊन येत आहेत.
हाँ, वो सब.
क्वालिटी देखिए मैम, इसके अंदर पानी, विनेगर मैडम, इसमें rice, biryani powder, whole spice सब कुछ है.
अरे अच्छा.
सिर्फ ग्राहक को चिकन बाहर.
नमस्कार, मी Snehal तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. आज मी आलेली आहे इथे डोंबिवली जिमखान्याला उत्सव सर्वांसाठी सर्व काही. चला तर बघूया आता काय काय इथे बघायला मिळणार आहे. सर्वांसाठी सर्व काही उत्सव हे एक्झिबिशन भरलेलं आहे डोंबिवली ईस्टला जिमखान्याला 23 डिसेंबरपासून 31 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. खूप खूप असे वेगवेगळ्या टाईपचे खाणं आहे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या टाईपचे तुम्हाला खरेदी करता येईल. तुम्ही या एक्झिबिशनला नक्की भेट द्या. 40 रुपये तिकीट आहे आणि अप्रतिम असं हे एक्झिबिशन आहे. आता मी आतमध्ये जाते, चला आता तुम्हालाही दाखवते. सर्वात प्रथम इथे रामाचं मंदिराची प्रतिकृती तयार केलेली आहे. श्री हनुमानजींचा असा भव्य दिव्य असा स्टॅच्यू इथे उभारलेला आहे. सर्वात प्रथम आम्ही इथलं दर्शन घेतलं आणि मग आता एक्झिबिशन तुम्हाला मी आता दाखवते. इथे मस्त लोणची आहेत.
काय बघा ना, कपड्यांचे डाग काढायला.
सिद्ध
कांदा आणि
त्यांच्याकडे हा गुलकंद आहे. कसा आहे हा?
120ला आहे.
आणि अजून काय काय आहे?
टी मसाला आहे, 50 रुपीजला आहे.
अच्छा, हे
हे 70 रुपीजला आहे.
काय तुमच्याकडे सगळं मंचुरियन मसाला
मसाला वगैरे आहे.
घालायचा, थोडंसं पाणी ऍड करून 10-15 मिनिटाला मॅरिनेट करायचं, मिक्स करायचं आणि तळायचं. बाकी
कसे आहे?
हे 1800 रुपयाला आहे, कलमकारीमध्ये येणार. आणि ही 1200 रुपयाला येणार आहे. पॉंडिचेरी ग्रासमध्ये येतो तुम्हाला.
ओके.
अशा वेगवेगळ्या चटई आहे.
अच्छा, ते असं कॅरी पण करू शकतो ना?
हँडल आहे त्याला, पकडून घेऊन जाता येतं, कॅरी करता येतं.
पितांबरीचा प्रोडक्ट आहे. Flat 20% off, buy one get one free आहे. अच्छा. काय प्राइस आहे?
हे 15 रुपये.
हो का? ते सगळी पितळेची भांडी आहेत, पण इथे गर्दी खूप असल्यामुळे शूट नाही करू शकत आहे मी. हेच आहे.
लगडी आहे ना ताई, ही ऑर्डर देऊन स्पेशली मागवायला लागतात. पातेल्याकडे तुम्हाला सगळे.
कशी आहे वेळी बसायची?
हो, टेबल वेळी आहे.
टेबल वेळी.
असं टेबल होतं तयार त्याचं.
ओके.
असं ओपन करायचे.
अच्छा, आणि असं बसून ओके, आणि तिथे खाली प्लेट ठेवायची.
असं करायचं आणि वरती बसायचं. हा, प्लेट ठेवायचं.
काय प्राइस आहे?
हे तुम्हाला ना 4000 रुपयाला. हे सागवानचं लाकूड आहे. आणि 2800ला हे शिसमचं लाकूड आहे.
हो का? अच्छा.
आणि आतमध्ये पूर्णपणे पॅक आहे, तसं हे पॅक नाही आहे.
अच्छा, आणि छोट्याची?
सांगतो 4000. आणि ही 1200 रुपयाला येणार.
अच्छा.
आणि ब्लेड ही गाडीच्या खाली पाते असतात त्याच्यापासून बनवलेले आहेत. फोर व्हीलरच्या खाली वगैरे ते पाटे, त्याच्यामध्ये लवकर गंजत नाही, खराब होत नाही.
हो का? आणि छोटी?
ही खवणी 350 रुपयाला. आरामात खवायचं.
ओट्याला फिक्स करायची ना?
आणि अशी ठेवायची, लावून फक्त ठेवायची.
हो का?
हो, ओटा डायनिंग टेबल असेल, साधा टेबल असेल, त्यांना फक्त ठेवायची.
लावून ठेवायची. काय त्याचं प्राइस आहे?
ही 350 रुपयाला. आणि अशी विळी पाहिजे तर अशी अशी डायरेक्टवाली विळी पण आहे.
ओके.
ती पण अशी फक्त लावायची किचन ओटा वगैरे असेल त्याला.
ह्याचा काय प्राइस आहे वेळीची?
ही 800 रुपयाला. अशी फक्त लावायची डायनिंग टेबल, खोबरं वगैरे पिसायला, कापायला.
अच्छा, खाकरे मिळतील. स्पेशल ओनियन, पालक, असे वेगवेगळ्या टेस्टचे खाकरे आहेत. ते वेगवेगळ्या तऱ्हेचे पापड आहेत, साड्या आहेत. कैसा किलो है हलवा ये?
ये हाफ किलो 350 में.
Half kilo 350. वेगवेगळ्या टाईपचं सगळं इथे चकल्या, शेव वगैरे आहे. काय आहे?
का टाइम
आईस आईस रोलर
हा,
बोलेगा कोई कलर चाहिए तो वाइज इसमें भी कलर लेंगे ना तो काम. हे मसाजसाठी.
अच्छा, हे पण तेच आहे ना?
हा,
बघू,
पूर्ण बॉडी.
हे पण तेच आहे ना? हा, टोचतं असं लागतं म्हणजे. काय प्राइस आहे त्याची?
हे 200च आहे.
आहे ना?
हा जेलवाला आहे, 200 रुपये.
हे काय आहे?
मसाज करायला.
तो मॅक्सटॉपचे आहेत मसाजर.
बस टेकून बस. कसं वाटतंय?
सगळं जाते, पाठीला, कमरेला, पायाला, कमरेला, बॅकला वगैरे सगळं यूज करू.
काय प्राइस आहे त्याची?
हे 5500. बघ आता हे लोअर बॅकसाठी आहे. हे वर घेतलं ते असं अप्पर बॅकला.
त्याची वॉरंटी पण राहील.
अच्छा,
हे पायाच्या पोटऱ्याला बघ, तुम्हाला तळव्याला बघ, वर खाली ऍडजस्टमेंट करायचं असं. या प्रकारे सगळं
ओके. तुम्ही ऑनलाईन करता ना? संजना एंटरप्राइजेस, इथे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. सरस्वती टेक्स्टाईल्स आहे. सगळ्या साड्या आहेत इथे.
काका, आणि एकदा काय होत
काय काय सिल्क आहे? काय आहे?
हे ह्याच्यामध्ये आपले काय म्हणतात, खणमध्ये. 900 रुपये, एक नंबर साडी आहे.
या सेंद्रिय खत, झाडांसाठी, फुलांसाठी सेंद्रिय खत.
इथे सगळं खत मिळतं एकदम.
तेजपत्ता आहे, काली मिरी आहे, दालचिनी आहे, फणस आहे, चिक्कू आहे, सोनचाफा आहे.
हो का? वा.
ये पनीर मखनी है मॅम, रेडी टू कुक मसाले. आता खाली पनीर टाकायचे और पाणी, आता काय नाही.
बाकी काहीच नाही करायचं?
काहीच नाही, 5 मिनिटाला तयार.
ओके. काय प्राइस आहे पॅकेटची?
61 MRP आहे. मार्केटमध्ये तुम्हाला 60ला भेटणार आहे, इकडे 50, 60ला एक, 100ला दोन. हो, डिस्काउंट आहे 20 रुपये.
मिसल बनाने के लिए मैडम को खाली 5 से 10 मिनट में मिसल रेडी हो। खाली मटकी और आधा लीटर पानी डाल के ना कुकर में एक सीटी लगाने का बस.
मतलब रेडी टू कुक आहे?
रेडी टू कुक. इसमें आपको मतलब सुहाना और कोई भी कंपनी है, उनसे वन स्टेप अपग्रेड है, क्योंकि इसमें आपको कुछ भी नहीं डालना है. किसी में हर एक कंपनी देती है सब आइटम, लेकिन इसमें टोमेटो प्यूरी अलग से ऐड करना पड़ता है, किसी में ऑयल ऐड करना पड़ता है. इसमें आपको अलग से कुछ भी नहीं, सिर्फ आपको पानी और मटकी डालना है. और कुछ भी नहीं.
कंपनी ते आता आपण बघितलं, ते हे सगळे प्रोडक्ट आहेत. कल्याण भेळ आहे इथे. या दादाने आता खायला दिले आम्हाला. खूप छान अशी टेस्ट आहे. कसं पॅकेट आहे भेळेचं? 80. हनी ना? अच्छा.
नवीन आविष्कार आहे.
कसं आहे? रेडी टू ड्रिंक आहे काय?
20ला एक, 50ला तीन.
त्यांचे हे ड्रिंक्स आहेत. काय प्राईज आहे हनीची?
ही 240ची 215ला येते आपल्याला.
हो का?
छोटीची 126.
किती ML आहे?
मॅडम?
किती ML आहे?
ही 250 ग्राम आहे.
अच्छा. तुम्ही ते नक्कीच ऑर्डर करा. का आहे आणि गुलकंद मला टेस्ट, गुलकंद टेस्ट करायला दिलं आहे. खूप छान अशी टेस्ट आहे गुलकंदची, अगदी खूपच छान अशी ओरिजिनल टेस्ट आहे. कसं आहे?
छान आहे.
मस्त आहे ना?
आणि माझा नंबर दिला आहे 7900148101, Rajendra.
हनीचं काहीतरी माहिती वगैरे टाका, कारण की गेल्या वेळेला ट्यूब लागले ना. हे बघा.
कोंडाघाट फार्मसी ही आमची 1952 पासूनची कंपनी. आप्पासाहेब परुळेकर यांनी ही सुरुवात केलेली कंपनी आहे. आज योगेश प्रभू हे याचे MD आहेत आणि ही आम्ही कोंडाघाट हनीमध्ये रन करतो. हनी, गुलकंद, आवळा मुरब्बा, बेल मुरब्बा, प्लस आमचे कोकम सरबत येतात, आगळ येतं. मुक्तवी म्हणून आमचं डायबिटीजवरती एकदम नंबर 1 प्रोडक्ट आहे. प्लस हनी आमचा ॲज अ हेल्थ टॉनिक म्हणून वापरला जातो. प्लस ॲपल सायडर विनेगर येतं आमचं कोलेस्ट्रॉल कंट्रोलसाठी आणि वेट वगैरे लॉस करण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
या ताई मला कोबी मंचुरियनचा सॅम्पल ट्राय करायला देत आहेत. खूप टेस्टी असं आहे. खा,
चांगलं आहे.
टेस्टी आहे ना? म्हणजे आपण घरी करू शकतो ना, पटकन घेऊन पटकन, म्हणजे अगदी खायची इच्छा झाली की झटकीपट आपलं नाश्ता तयार.
पटापट होऊ शकतो.
यहाँ पे
ये मसाला है मैडम, SRR मसाला हमारा इधर ऑल ओवर मुंबई में हर एक स्टोर में मिलता है मसाला.
हाँ.
वेज नॉन वेज बहुत सारे वैरायटी है जो दूसरे कंपनी में देखने को नहीं मिलती है.
ओके.
अभी देखेंगे हमारा ये पेपर लेमन चिकन हो गया, ग्रीन चिकन हो गया, ये सब कोई कंपनी में आती नहीं है. खास करके हमारा लॉलीपॉप जो है सबसे रनिंग आइटम है.
ओके.
सब रेडी मसाला है, फिश फ्राई.
अच्छा.
रवा, नमक, हल्दी, मिर्ची, घर का कोई भी मसाला.
अच्छा.
कुछ डालने की जरूरत नहीं है इसमें.
सिर्फ इसको लेके मिक्स करना और फ्राई करना.
सिर्फ ये अपना अगर फिश फ्राई बनाना हो, मसाला, थोड़ा पानी और अदरक लहसुन पेस्ट, गाढ़ा पेस्ट बना के फिश पे लगाइए, 20 मिनट बाद फ्राई कीजिए. वैसा ही लॉलीपॉप है, इसमें कच्चा अंडा, अदरक लहसुन पेस्ट और ये मसाला पेस्ट बना के चिकन पे लगा के 20 मिनट रख के फ्राई कीजिए. ये हमारा पेस्ट का क्वालिटी देखिए, इसके अंदर पानी, विनेगर, कुछ नेचुरल रहता है एकदम, घर में कुटा हुआ ऐसा पेस्ट वगैरह है हमारा.
अरे पानी बिल्कुल नहीं छूटता है. और ये क्या है, हींग?
हींग है. ये बिरयानी किट आती है.
अच्छा.
हाँ.
क्या प्राइस है इसकी?
इसका 240 MRP है मैडम. इसमें rice, biryani powder, whole spice सब कुछ है.
अच्छा.
सिर्फ ग्राहक को चिकन, बाहर से प्याज और जो कुछ थोड़ा बहुत दही वगैरह ऐड करेंगे वही, बाकी ये किट कंप्लीट है. इसका छोटा पाउच भी आता है, दोनों पैक में है ये.
अच्छा, अच्छा है.
Thank you madam. हाँ.
ये क्या है, सैफरॉन?
सैफरॉन है.
वाह, क्या प्राइस है?
ये 30 रुपये की मिलती है मार्केट में.
तो
एक पीस 0.5 मिलीग्राम है.
हे बघा, 30 रुपयाला.
हाँ, ये हमारा न्यू लॉन्च प्रोडक्ट है, काश्मीरी केसर है.
अच्छा, उसळ मसाला आहे, मालवणी मसाला, चिली पावडर आहे, हल्दी पावडर आहे.
इथे खरवस मिळेल मग अगदी गुरुकृपा फूड्सचा खरवस आहे. 150 रुपये पाव आहे. गुळाचा आहे का साखरेचा
हा गुळाचा आहे, हा साखरेचा आहे.
यांच्याकडे असा हा ऑर्गॅनिक गूळ आहे. हे काय आहे? अच्छा, पण मग हे राहतं असं? नाही नाही, पण हे असं खराब नाही होत?
नाही नाही, एक वर्ष चालतं.
हो का? असा रस ना.
हो, खाऊन बघा. नारायणगावचा गुळ घ्या, विदाऊट केमिकलचा घ्या, श्री हरी गुळ घ्या बघा.
किती? 1 किलोचं 140 रुपयाला आहे. एकदम ऑर्गॅनिक गूळ आहे. हे व्हाईट चॉकलेट्स आहेत आणि इथे गुळाचे ढेप आहे.
नारायणगावच्या घ्या, विदाऊट केमिकलचा घ्या.
टाकायचं, त्याला सरळ करायचं, इथून वात टाकायची, पेटवायचं. जोपर्यंत आतमध्ये तेल आहे, वात आहे, जळत राहणार कंटिन्यू. 8 ते 10 तास दिवा जळत असतो.
काय काय प्राइस आहे त्याची?
सुंदर. हा 250 रुपये आणि दुसरे घेतला तर 200 रुपये.
ते आता चमचे दाखवलेले ते दाखव ना. लाकडाचे.
हे घ्या चमचे बघा. किसमें दिया 200 वाला भी है ना, उसमें कछुआ भी है और फिश भी है.
हे बघा, इथे लाकडाचे चमचे आहेत.
400 वाला ते चुकून रेट लागला.
हो, ह्याची काय प्राइस आहे?
400 वाला आहे. कुठले 100, छोटे मोठे कुठले घ्या 100. हे पूर्ण वर्षभरात हा फुगला.
कांदा लसूणवर मिसळ मसाला फ्री आहे. 50 ग्रामचा मसाला घेणार तर 10 रुपयाचं पाऊच एक फ्री आहे.
वेगवेगळ्या टाईपचे इथे सगळे मसाले, साबुदाणा पीठ आहे, उपवासाची भाजणी, वरई पीठ, ढोकळा मिक्स, थालीपीठ भाजणी. प्रभू श्रीरामांचे मंदिर बनवलं आहे लोकांनी. इथे छान छान असे ड्रेसेस आहेत. ये युनिक कलेक्शन, मस्त असे ड्रेसेस. 1200 रुपयाला आहे कोटामध्ये. हे ब्लॅक आहे, वेगवेगळे कलर्स आहेत. गणेश टी प्रीमियम फ्री चहा.
कसा झालाय सांग मला, कसा आहे? चांगला आहे.
510ला पडेल, प्लस हे कंटेनर फ्री आहे. अर्धा किलो पण आहे, पाव किलो पण अवेलेबल आहे. त्यातमध्ये पण ऑफर प्लस प्रोडक्ट फ्री आहे. हे 590 MRP आहे, 260ला पडेल आणि हे कंटेनर फ्री मिळेल. हे पण पाव किलोचा प्रोडक्ट आहे, 145 MRP आहे, प्लस काचेचा बाउल फ्री मिळेल आणि त्यात कंटेनर पण अवेलेबल आहे, त्यातमध्ये पण ऑफर्स अवेलेबल आहे.
Wow Snehal.
Peanut butter आणि हे बनाना पावडर आणि ओट्स आहेत.
बनाना पावडर आहे.
हो, हे चपाती वगैरे बनवू शकतात मुलांना आणि उपवासासाठी दुधात घालून खाऊ शकतात मुलांसाठी.
हो का? अच्छा, म्हणजे युनिक आहे एकदम.
हां, युनिक प्रोडक्ट्स आहेत सगळे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत, नॅचरल.
ओके.
आणि चोकोज फ्लेक्स आहेत आणि त्याच्यात ओट्स आहेत, इन्स्टंट ओट्स पण आहेत आणि याचं हे पण आहेत नॅचरल Jumbo oats.
हे ओके. अच्छा अच्छा. हे छान आहे हो, हे सगळे मिलेट्स.
हां, हे बघा, हे बघा, हे सगळे 50 रुपये, 200 ग्रामला 50 रुपये.
काय प्राइस आहे ह्याची?
हे पण 200 ग्राम, हे अर्धा केजीचं आहे 100 रुपयाला.
अच्छा,
अर्धा केजी 100 रुपयाला. आणि ऑल बनाना फ्लेवर्स 120 रुपीज, 120 रुपीज.
अच्छा.
आणि ते केरळाचे बनाना चिप्स आहे ते 150ला अर्धा किलो.
कॉन्टॅक्ट करू शकता ह्या नंबरवर.
हो हो, तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर आमचा कंपनी आहे, आमचा ओन प्रोडक्ट आहे ते.
Okay, thank you.
Welcome.
छान छान असं बघा, सुरेख टी शर्ट्स आहेत.
होईल मला वाटतं.
चितळे बंधूंचा इथे स्टॉल आहे. इथे एकावर एक फ्री आहे. बघू काय ते. मूग पापड आणि हे कुठले आहे? उडद पापड. राम बंधूंचे हे एकावर एक आहे फ्री आहे. लहान मुलांचे ड्रेसेस, कुर्तीज, जॅकेट्स असं सगळं पैठणीचं आहे. स्टॉलवर खूप गर्दी आहे म्हणून मी शूट करत नाही आहे. मी आणि माझी वहिनी वीणा आम्ही इथे 5:30 वाजल्यापासून फिरतो एक एक स्टॉल फक्त तुमच्यासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या टाईपचे का मसाले कोल्हापूर?
हो, सर्व आपला डिस्ट्रिक्ट वाईज आहे सर्व. म्हणजे विदर्भ असेल, खानदेशी असेल, कोल्हापुरी, कोकण, मुंबई, जसं सावजी आपलं नागपूरला येणार.
अच्छा अच्छा. Okay okay.
हे कोल्हापुरी आहे, तांबडा पांढरा रस्सा आहे.
अच्छा,
सोलापुरी काळा चिकन आहे.
वेगवेगळ्या जिल्हा वाईज तुम्ही केलं.
प्रांतावाईज आहे.
छान.
आणि होममेड आहे.
अच्छा.
चटणी येते मॅडम आपल्या, लसूण शेंगदाणा.
77 इयर ओल्ड झालं.
दाखवा ना जरा.
लसूण चटणी येते, शेंगदाणा चटणी पण येते, कारला चटणी पण येते आपला, प्लस कोल्हापुरी ठेचा पण येते.
वाव, छान, मस्त. तर इथे डिस्ट्रीब्युटर्स आहेत, तर तुम्ही, अच्छा, झुंबर प्रोडक्ट्स, तर तुम्ही ह्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि जे ऑर्डर आहे ती ऑर्डर करू शकता.
सर बघा, मिसळ मसाला आपला.
कांदा लसूण आहे का?
या या इकडे या.
आपल्याकडे स्पेशल रोस्टेड टोस्ट भेटतं. या व्यतिरिक्त कुकीज भेटतात, जे की नारळाचे कुकीज आहेत. त्या व्यतिरिक्त सॉफ्ट कुकीज आहेत. वेगवेगळे मास स्मार्ट बेकरी याच्यामधून बनवले जातात. डोंबिवलीमध्ये आपली ही कंपनी आहे. नंबर आहे 7021706481.
Okay, thank you. Govind milk products हे इथे बासुंदी देत आहेत आणि हे बघा, त्यांनी आम्हाला बासुंदी दिली आहे. खूप छान होती बासुंदी. त्यांचं इथे टेस्ट ट्यूब बेबी आणि काही लेडीज हेल्थ इश्यूज असतील तर तुम्ही नक्की इथे संपर्क करा.
त्याच्यावर आपण संपूर्ण आमच्या हॉस्पिटलची माहिती मिळू शकते आपल्याला. आमच्याकडे जे पेशंट येतात त्यांची पण आम्हाला तुम्हाला माहिती मिळू शकते. त्यांचे इंटरव्ह्यू घेतलेत आम्ही.
अच्छा.
त्यांना कसं बाळ झालं, काय त्याने केलं, ते सर्व तुम्हाला माहिती त्याच्यातून भेटेल.
हे बघा इथे.
डॉक्टर माधुरी मानकर आहेत आणि
हो का? चला, धन्यवाद. ते इन्व्हेस्टमेंट्स डोंबिवलीला आहे.
मृणाली तांबे आहे माझं नाव. आमचं मोहिते मोहिते इन्व्हेस्टमेंटचं आमचं म्युच्युअल फंडमध्ये ऑफिस आहे आमचं डोंबिवलीला, डोंबिवली ईस्टला शिवम हॉस्पिटलच्या बाजूला. प्रत्येक प्रकारचं म्युच्युअल फंड आम्ही याच्यामध्ये करतो. Mutual fund, bonds, health insurance, प्रत्येक प्रकारचं इन्शुरन्स पण आम्ही इथे करतो.
दिख जाएगा, है ना?
वही लास्ट टाइम जो आगरी महोत्सव में था वही.
फुगते बघ कशी.
ये दाल पकवान, बटन पापड़ी, ठंडाई.
आइए राजस्थान डिश दाल बाटी चूरमा इसे गर्मा गर्म.
गर्मा गर्म दाल बाटी चूरमा, प्याज कचौरी, दाल कचौरी, आलू पूरी, टिक्की चाट, स्पेशल राजस्थानी इधर है.
कैसा है पाव भाजी?
100 रुपये चार पाव.
और ये क्या है?
वेज पुलाव.
वेज पुलाव.
आणि हे
वडा.
कसं?
आणि हे काय?
मटन आहे, चिकन थाली, पापलेट थाली.
आशा करते तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया लवकरच अशा एका छान व्हिडिओ सहित. Bye bye.